नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री दत्त जयंतीनिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोजे वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी म्हणजेच अर्जुन एक हजार एक देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा अर्जुन नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या ह्या वडूज मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या अर्जुनची व छोट्या सोन्याची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांचा अर्जुन व छोटा सोन्या खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने या सेमी क्रमांक एकमध्ये अर्जुन व सोन्याची हार झाली आहे. तर मंडळी, गटाला अर्जुन व सोन्या खूप सुंदररित्या पाहिली होती, मात्र सेमीला अर्जुन व सोन्याच्या गाडीला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्याच कारणामुळे अर्जुन व सोन्याची या सेमी क्रमांक एकमध्ये हार झाली आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये अर्जुन व सोन्या कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.